Satara Nagar Parishad Satara आणि महाराष्ट्र साहित्य परिषद शाखा शाहूपुरी यांच्या वतीने आयोजित आजचा हा मराठी भाषा पंधरवड्यातला चौथा कार्यक्रम आहे. रवी मुकुल हे एक प्रसिद्ध चित्रकार आहेत, शिवाय ते लेखक सुद्धा आहेत. जवळपास 3500 मुखपृष्ठ त्यांनी काढलेली आहेत. म्हणजे 3500 पुस्तकं कधी सुद्धा आपण ग्रंथ प्रदर्शनात जाऊन एका दिवशी बघितली सुद्धा नसेल, म्हणजे हाताने अशी उघडून सुद्धा बघितली नसतील 3500 पुस्तकं. पण 3500 मुखपृष्ठ काढण्याचा विक्रम रवी मुकुल यांच्या नावावर आहे. रवी मुकुल हे बासी मर्ढेकर स्मारकाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं साताऱ्यात आलेले होते. विनय हर्डीकर त्यांना घेऊन आले आणि रवी मुकुलांची माझी मैत्री झाली. रवी मुकुलांनी काढलेली सगळी मुखपृष्ठ, त्याच्या मागच्या गोष्टी ह्या सातारकरांना ऐकायला मिळाव्यात ह्या दृष्टीनं रवी मुकुलांना मी निमंत्रण दिलेलं होतं. की रवी मुकुल साताऱ्यात आले तर मुखपृष्ठ काढण्यापाठीमागं सुद्धा गोष्ट असते आणि एखादं मुखपृष्ठ कसं काढलं जातं हे आपल्याला माहीत नसतं की मुखपृष्ठ काढणं ही सुद्धा एक कला आहे आणि ती कला आज आपल्यासमोर जिवंत होणार आहे. ह्याच्यावर ते मुखपृष्ठ दाखवतील आणि त्या मुखपृष्ठाच्या मागची गोष्ट सांगतील. अनेक मान्यवरांच्या पुस्तकांची मुखपृष्ठ त्यांनी काढलेली आहेत. नुकताच त्यांनी एक भावसंगीत कोश तयार केलेला होता, त्याला महाराष्ट्र शासनाचा 1 लाख रुपये रकमेचा पुरस्कार जाहीर झाला आणि तो 27 फेब्रुवारीला प्रदान झालेला आहे. तर भावसंगीत कोशाचं एक फार मोठं काम रवी मुकुलांनी केलं, त्यांचं या निमित्तानं मी अभिनंदन करतो. मी घरी जाऊन त्यांचा साताऱ्यात बंदी बेड्यांच्या हार घालून सत्कार केलेलाच होता, परंतु आज साताऱ्यात आलेत म्हणून मी त्यांचं एक विशेष अभिनंदन करतो. 14 वर्षापूर्वी मुकुल सर आम्ही साताऱ्यात ही शाहूपुरीची शाखा स्थापन केली आणि स्थापन केल्यापासून मराठी भाषा दिन आणि मराठी भाषा पंधरवडा असा कार्यक्रम आम्ही करतोय. महाराष्ट्रातली ही साहित्य परिषदेची एकमेव शाखा आहे की जी हा मराठी भाषा पंधरवड्याचा कार्यक्रम करते. महाराष्ट्र शासनाने एक मराठी भाषा पंधरवड्याचा कार्यक्रम जानेवारी महिन्यामध्ये सुरू केलेला आहे, पण तो कागदावर असतो. शासकीय कार्यालयात बंधनकारक असल्यामुळे कधीतरी साजरा होतो, पण तो समजत सुद्धा नाही. म्हणजे कुठल्या तरी लेखकांना तिथं बोलवावं, काहीतरी करावं असं शासनाला वाटत नाही आणि ते उपचाराचा भाग म्हणून मराठी भाषा दिन किंवा मराठी भाषा पंधरवडा साजरा केला जातो. आपण उपचार म्हणून करत नाही. आपण बासी मर्ढेकरांचं घर पुन्हा उभं केलं, त्याचं स्मारकात रूपांतर केलं, ते तुम्हाला माहीतच आहे. पुन्हा आपण वसंत कानेटकरांचा पुतळा केला, तो सुद्धा तुम्ही लोकसत्तामध्ये स्वतः बातमी वाचल्यामुळं तुम्हाला त्याची माहिती आहे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी 1 लाख पत्र आम्ही पंतप्रधानांना पाठवली. दिल्लीत जाऊन भाषेच्या प्रश्नावर धरणे आंदोलन केलं आणि भविष्यात सुद्धा अभिजात दर्जामुळे जे मिळणारा निधी आहे केंद्र सरकारकडनं तो मिळवण्यासाठी शाहूपुरी शाखा भविष्यात निश्चितपणे संघर्ष करणार आहे.
वेगवेगळे उपक्रम आम्ही साताऱ्यात शाहूपुरी शाखेच्या माध्यमातून घेत असतो. त्याला कधी नगर वाचनालय आमच्या सोबत असतं, कधी सातारा नगर परिषद आमच्या सोबत असते. आणि या कार्यक्रमासाठी नगर वाचनालय आमच्या सोबत आहे, नगर परिषद सुद्धा आमच्या सोबत आहे. व्यासपीठावर उपस्थित आहे ते साहित्यिक डॉक्टर राजेंद्र माने. राजेंद्र माने यांच्या पुस्तकाचं सुद्धा एका मुखपृष्ठ रवी मुकुल यांनी केलेलं आहे. आणि आता डॉक्टर संदीप श्रोत्रिय दुसरे लेखक आहेत, ते सुद्धा व्यासपीठावर आहेत. राजेंद्र माने आणि डॉक्टर संदीप श्रोत्रिय यांचं सुद्धा मी या निमित्तानं स्वागत करतो आणि माझं प्रास्ताविक थांबवतो.
स्क्रीनवर वाचणं ही माझ्या मते अनैसर्गिक आणि अमानवी गोष्ट आहे. पुस्तकाच्या वर प्रकाश पडत असतो, इथे अक्षराच्या मागून प्रकाश येतो. हे डोळ्यांना वाचायला अत्यंत घातक आहे. आणि पुस्तक वाचताना तुमच्यामध्ये जी एकतानता निर्माण होते ती हे वाचताना होत नाही असा माझा अंदाज. कदाचित नवीन पिढीला वाटत असेल ते सोयीचं एक किंडल हातात घेतलं, 1000 पानं त्यात उलटता येतात, तो भाग वेगळा. पण हे अनैसर्गिक असं माझं मत आहे, कारण पुस्तकाच्या वर प्रकाश पडलेला ते जास्ती सोयीचं आहे. इथं अक्षराच्या मागून प्रकाश येतो, तर डोळ्यांना अपायकारक आहे. तर पूर्वी हस्तलिखित यायचं आणि हस्तलिखित मी इतक्या लोकांची पाहिलीत किंवा दिग्गज लेखकांची पाहिलेली आहे आणि त्याचा एक थरार वाटायचा की व्यंकटेश बाबूरांचं हस्तलिखित आलं आहे, शांता शेट्टींचं आलं आहे किंवा वपू काळेंचं आलं आहे. काही हस्तलिखित माझ्या डोळ्यासमोर आहेत आता. म्हणजे भयकथा लिहिणारे नारायण धारप यांचं हस्तलिखित अतिशय सुरेख असायचं, अजिबात खाडाखोड न केलेलं. फुलस्केपच्या पेपरवर ते लिहायचे, ते ब्लॅक इंक, इंकने लिहायचे. वपू काळेंचं हस्तलिखित तर म्हणजे असं एक डेकोरेटिव्ह पेपरच असल्यासारखं असायचं, अतिशय अत्यंत कोरीव कामानं लिहिलेलं. एक हस्तलिखित मला आठवतं, नाव सांगणार नाही लेखकाचं, कारण वेळी वाद व्हायला नको. त्यांचं हस्तलिखित असं एका बाजूला असं उंच असायचं, म्हणजे जिथे टाचणी मारलेली असते किंवा दोरा उरलेला असतो, आणि इकडच्या बाजूला असं तिरकं होत गेलेलं असायचं. पण इथं जो टाचलेला कागद असेल तो कुठलाही असायचा, म्हणजे कधी कधी लॉन्ड्रीचं बिल त्याच्या मागे चार ओळी लिहिलेली आहे, असं हस्तलिखित असायचं. आणि त्याच्यातनं मग ते म्हणजे कंपोज करणारे, त्यावेळचे कंपोजिटर्स म्हणजे खरोखर त्यांना माझं दंडवत आहे, म्हणजे अत्यंत विनयानं बोलतो, अजिबात उपहासानं बोलत नाही. त्यांच्यासारखे कंपोजिटर्स मी परत कधी पाहिले नाही. म्हणजे पहिलं प्रूफ देताना देखील ज्या शिस्तीनं ते द्यायचे ती शिस्त पूर्णपणे नष्ट झाली. म्हणजे त्यांच्याकडनं आलेलं पहिलं प्रूफ ज्यावेळी पानं यायची, प्रूफ रिडिंग करताना देखील म्हणजे पानं लावताना देखील त्यांच्यामध्ये जी शिस्त होती ना, की समजा शेवटची ओळ आहे, तो तिकडे गेला होता, तो तिकडे गेला आणि होता जर पलीकडच्या ओळीत जात असेल, पलीकडच्या पानावर, तर ते अलीकडचे अक्षर सरकवत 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 तो होतात अलीकडच्या पानात जायचे.
आणि ते सरकवणं मॅन्युअली करायला लागायचं, हाताने करायला लागायचं. आता एका क्लिकने देखील करता येतं, पण ते DTPवाले करत नाही, कारण ती बुद्धीच नाही त्यांना, त्यांना माहितीच नसतं किंवा पुस्तकाच्या बद्दल प्रेमच नसतं त्यांना. पुस्तक ही गोष्ट म्हणजे नुसतं टायपिंग करणं नाही, ती एक अत्यंत महत्त्वाची आपल्या संस्कृतीचा भाग असलेली गोष्ट आहे. याची जाणीव नष्ट झाल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी घडत आहेत. तर संगत काय होतं की मी हस्तलिखित यायचा आधी, आणि हस्तलिखित वाचल्यानंतर मग वाचताना मग डोळ्यासमोर प्रतिमा उभ्या राहायच्या की आपण काय काय पाहिलंय, काय नाही, याच्यात काय दिसतं, लेखकाला काय सांगायचं आहे. आणि मग त्याच्यामध्ये मला स्वतःला काही जे जाणवलेलं आहे किंवा माझ्या स्वतःच्या वैयक्तिक आयुष्यातल्या काही घटना त्यात कुठं प्रतीक दिसतंय का, याचा विचार करत माझी जी विचार प्रक्रिया सुरू होते, डोक्यामध्ये चित्र भरायला सुरू होतं आणि नंतर कागदावर यायची धडपड सुरू होते. तर हा प्रवास बघण्यासाठी आपण सुरू करूया मुखपृष्ठाची गोष्ट. हा प्रवास काय थोडक्यात तुम्हाला सांगितलं अगोदर. हे म्हणजे त्याचं कव्हर थोडक्यात म्हणायला हरकत नाही. नेक्स्ट, छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून मी माझ्या कार्यक्रमाला सुरुवात करतोय. त्याची दोन कारणं आहेत. मी सांगितलं तर तीन कारण. एक तर आपला आराध्य दैवत आहे, महाराष्ट्रातलं आराध्य दैवत आहे, मराठी माणसाचा अभिमानाविषयी. आणि दुसरी गोष्ट, हे मुखपृष्ठ जगभर पोचलेलं आहे. म्हणजे मध्यंतरी मी मागच्या वर्षी अमेरिकेला माझ्या मुलीकडे गेलो होतो, तर तिच्या एका मित्राच्या घरात मी गेले पुस्तक होतं पाहिलेलं. श्रीमान योगी हे पुस्तक जगभर गेलेलं आहे. हे पुस्तक ज्यावेळेला मुखपृष्ठासाठी माझ्याकडे आलं त्यावेळेला एक गोष्ट अशी होती की याचे प्रकाशक अनिल मेहता, कोल्हापूरचे अजय पुस्तकालय, ते मी आणि दादा म्हणजे रणजित देसाई यांची एक आमची मीटिंग झाली. संभाजी पार्कच्या समोर तिथे त्या काळात एक बंगला होता सरगम नावाचा, आणि तो बंगला होता सी रामचंद्र यांचा. त्या बंगल्यात आमची मीटिंग झाली. त्याच्या अगोदर मी दादांची एक 3-4 मुखपृष्ठ केली होती, म्हणजे मोरपंखी सावल्या, गंधाली, कातकरण अशी 3-4 पुस्तकं केली होती. दादा मला म्हणाले, हे पुस्तक तुला करायचं आहे, या कादंबरीचं मुखपृष्ठ, आणि आपल्याला ही कादंबरी स्वस्तात द्यायची. पहिल्या आवृत्ती ज्या होत्या त्या राजा देशमुखांनी काढलेल्या होत्या. जुन्या लेखकांना आठवत असेल, मोठ्या आकारात होत्या. आणि त्याचं मुखपृष्ठ त्या काळामध्ये राजा देशमुखांनी आंतरराष्ट्रीय ख्यातीचे चित्रकार के. के. हेब्बर त्यांचं एक पेंटिंग वापरलं होतं. असे पळणारे दोन घोडे होते. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं वर चित्र अजिबात नव्हतं. आतमध्ये स्केच होतं हेब्बरने काढलेलं. हे मी पाहिलेलं अतिशय कमीत कमी रेषांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं केलेलं चित्र ते एकमेव मी पाहिलं आहे. जुन्या आवृत्ती जर असेल या वाचनालयात तर ते जरूर काढून पहा. अगदी एका रेघेत त्यांनी काढलं, फार अप्रतिम अप्रतिम होतं. आणि ते चित्रात होते, ते रेषास्वामीच होते ते के. के. हेब्बर. तर दुसरी आवृत्ती करताना ते दोन खंडाचा एकच खंड करायचा आणि स्वस्तात द्यायचं आपल्याला पुस्तक. वाचकांना 50 रुपये देता आलं पाहिजे, ही पहिली अट. मग त्याच्यामुळे मग आकारावर बंधन आलं, मग रंगावर बंधन आलं. आज चार रंगी मुखपृष्ठ म्हणजे सगळे रंगीत मुखपृष्ठ हल्ली जी दिसतात ती अशी चार मुखपृष्ठ छापण्यासाठी जो खर्च येतो त्यावेळेला तो एका मुखपृष्ठाला यायचा. ती तर काळात ती महाग प्रक्रिया होती, ब्लॉक करायला लागायचे, खूप कटकटी होत्या. आणि त्याच्यावर मी फार मोठा लेखही नंतर लिहिलेला आहे की आपण काय काय करून कुठे आलो, ते इथे सांगत बसत नाही कारण खूप वेळ जाईल त्याच्यात. हे करत असताना मी पहिल्यांदा विचार केला की माझी एक पद्धत आहे की एखादा विषय जर म्हणजे परिचित विषय असेल तर त्याच्यासाठी अगोदर कुठल्या कुठल्या चित्रकारांनी कुणी कुणी काय काय केलं आहे हे मी पहिल्यांदा पाहतो. आणि मग छत्रपती शिवाजी महाराजांची मला जुनी काही चित्र आठवली. एक पहिलं आठवलं म्हणजे सह्याद्रीच्या दिवाळी अंकावर एक छत्रपती शिवाजी महाराजांचं एक पेंटिंग केलं होतं त्या काळचे चित्रकार दलाल, दीनानाथराव दलाल यांनी. असे म्हणजे जहाजामध्ये शिवाजी महाराज उभे आहेत आणि तो उभेवर असा हात ठेवलेला आणि समोर ते आरपार बघतायत, अतिशय सुंदर ते पेंटिंग होतं, ते पाहिलेलं होतं. नंतर दुसरं आठवलं मला जयंतराव साळगावकर हे ज्यावेळेला शब्दरंजन स्पर्धा घ्यायचे, किती लोकांना माहिती मला माहित नाही, शब्दरंजन स्पर्धा नावाचा एक प्रकार होता त्या काळात. म्हणजे शब्द कोडं होतं एक, थोडक्यात सांगतो, अगदी फार इंटरेस्टिंग गोष्ट आहे. अशा पद्धती स्पर्धा आपल्याकडे म्हणजे साहित्यावर स्पर्धा व्हायची हे तुम्हाला सांगण्यासाठी सांगतो. ते काय असायचं, दर आठवड्याला एक कोडं यायचं लोकसत्तेमध्ये आणि त्या कोड्यामध्ये समजा एक 12 असे क्लू असायचे, शब्द कोडा असायचा की आयुष्य म्हणजे काय संगर आहे, दुसरं म्हणजे आयुष्य म्हणजे काय प्रेम आहे, असं दोन शब्द हे करायचे, म्हणजे एक किंवा एक, एक एक जोडायचे शब्द, एवढंच असायचं. हा, अशी 12 वाक्य असायची, 10 किंवा 12 वाक्य. आणि ती वाक्य जी असायची ती अतिशय प्रसिद्ध अशा लेखकाच्या पुस्तकातनं घेतलेली असायची. आणि ती 12च्या 12 वाक्य तुमची जर परफेक्ट जुळली तर त्याला 1000 रुपयाचं बक्षीस असायचं. आणि प्रवेश फी अगोदर त्याला 2 रुपये होते, 1 रुपये होते, नंतर 2 रुपये झाले.
आणि आता तुला सांगताना तुम्हाला देखील आश्चर्य वाटेल, टिळकवाडीत लॉटरीचे सेंटर असायचे ना, तसे ते कोड्याचे हे पैसे गोळा करणारे लोक मुखी होते. काही वर्तमानपत्राचा कागद घ्यायचा त्याला 2 रुपये द्यायचे आणि तो सगळे गोळा करायचा, मग रजिस्टर पोस्टाने मुंबईला पाठवून द्यायचा. असं देखील लोकांनी त्या काळात व्यवसाय त्यांनी केलेला आहे. तर हे प्रचंड यशस्वी अशी ती घटना होती आणि जयंतराव साळगावकरांनी प्रचंड त्यातून यश कमवलं. तर एक महोत्सवी जे त्यावेळची जी एक त्यांची स्पर्धा होती, मला वाटतं काहीतरी 100 स्पर्धा वगैरे असेल, तर त्यावेळेस त्यांनी सर्व स्पर्धकांना भेट म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचं कॅलेंडर पाठवलं होतं. आणि ते कॅलेंडर केलं होतं रघुवीर मुळगावकर, ते दुसरे मोठे चित्रकार, त्यांनी केलं होतं. ते सगळं पाहिलं. इव्हन सिनेमा रिव्ह्यूच्या अगोदरच्या आवृत्तीमध्ये आणखीन काही चित्रकारांनी, जुन्या चित्रकारांनी केले, डच चित्रकारांनी केले चित्र आहेत, तीही पाहिली. आणि या सगळ्याचा विचार करून रंगाचं बंधन म्हणजे 2च रंग वापरायचे, कारण छापायचा खर्च कमी करायचा होता. मग विचार केला की म्हटलं छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे काय, तर त्या काळात ज्या शाह्या होत्या म्हणजे मोगलशाही, आदिलशाही, कुतुबशाही, निजामशाही, ह्यातले कुठले ते विलासी राजे नव्हते, तर सर्वसामान्य मावळ्यांना तयार करून त्यांच्यातनं त्यांना सोनिंग जागृत करून त्यांना सैनिक बनवलं, त्यातून त्यांनी राज्य उभारले. असा हा माणूस, हा लोकराजा. म्हटलं ह्याला मातीच्या रंगात आपण काढला पाहिजे, इष्टमंत रंग दाखवायचा नाही. हे पहिल्यांदा ठरवलं आणि त्या रंगाचं बंधन ते उपयोगाला आलं. आणि मग ते अंगेरशाचं डिझाईन, मग ते मोगल शैलीतलं, हे सगळं मी एक एक चित्रातनं घेऊन मी असं तयार केलं. हे मुखपृष्ठ झालं आणि दादाने खूप आवडलं आणि अजूनही हे मुखपृष्ठ त्या पुस्तकावर चालू आहे. Satara नगर परिषद सातारा आणि महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे याची शाखा शाहूपुरी यांच्या संयुक्त विद्यमाने मराठी भाषा पंधरवडा साजरा केला जातोय आणि त्याच्यामध्ये माझा मुखपृष्ठाची गोष्ट हा कार्यक्रम संधी सादर करण्याची संधी मला मिळते, याबद्दल मी सर्वप्रथम आपणा सर्वांचे आभार मानतो. याच्या मागे प्रमुख आहेत विनोद कुलकर्णी आणि शिरीष चिटणीस. त्यांनी मला सांगितलं होतं तुमचा कार्यक्रम मला पुण्यात साताऱ्यात करायचा आहे आणि आज तो योग येतोय. एक वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट अशी आहे की एका वाचनालयाच्या सभागृहात हा माझा कार्यक्रम होतोय.
आणि वाचनालयातली पुस्तकं जे सभासद आहेत त्यांना साधारणपणे कल्पना असेल. आता थोडी परिस्थिती बदललेली आहे, पण पूर्वी वाचनालयात नवीन पुस्तक आलं की त्याचं मुखपृष्ठ काढून टाकायचं आणि मग त्याला अगोदरची बांधणी थोडी नाजूक असावी या समजुतीने चांभारी दोऱ्याने त्याला घट्ट शिवून वर पुठ्ठा बांधायला लावायचा आणि एक लेबल लावून टाकायचं, पतंगाचा कागद लावून, आणि त्याच्यावर मग अनुक्रमांक, प्रकार, लेखकाचं नाव, पुस्तकाचं नाव असं लिहून झालं की मग ते वाचकांसाठी द्यायला मोकळं. म्हणजे तात्पर्य जिथून सुरुवात व्हायला पाहिजे तीच गोष्ट अगोदर काढली जाते. आता ती परिस्थिती बदललेली. आता खाली येताना देखील पाहिलं, बऱ्याचशा पुस्तकांची मुखपृष्ठ होती, शाबूत होती. आणि आपल्याकडे ही समजूत किंवा ही एक आपल्या संस्कारच झालेले आहेत की नवीन पुस्तक आलं की त्याला पहिल्यांदा मुखपृष्ठ आपलं कव्हर घालायचं आणि ते अत्यंत वृक्ष अशा ब्राऊन पेपरचं, आणि नंतर मग ते वापरायला सुरुवात करायची, वाचायला वगैरे वगैरे. आणि शाळेतली हीच परिस्थिती. म्हणजे चित्र पाहूच नये, चित्रापासून वाचकांनी लहानपणापासूनच दूर जावं अशी आपल्याकडे योजना केली जाते. एक आणखी एक त्याचं छोटं उदाहरण सांगतो, जे मला इतक्या वर्षाच्या निरीक्षणातून मला लक्षात आलेलं आहे. शाळेमध्ये असताना आपण अंकलिपी शिकतो, अ आ इ ई, आणि अ अ अननसाचा, ब ब बदकाचा, फ फ फणसाचा, ई ई इजारीचा, आमच्याकडे इजार ह्या प्रकार होता. मी मराठवाड्यातला, आमच्याकडे अननस मी सोलापूरला आल्यानंतर पाहिलं, फणस बघितलाच नव्हता, किडलिंबू तर आयुष्यात बघितलंच नाही अजून. तर ही सगळी चित्र बघून आपण अननसवरनं अ लक्षात ठेवायचो. अ अ अननसाचा, म्हणजे अ अ अननसाचा हे शिकताना अननसाचं फळ म्हणजे कसं उभा एक लंबवर्तुळाकार आकार, शंकरपाळ्यासारखे वर घोटे आहेत, त्याला थोडे काटे आहेत, वर तुरा आहे, आणि ह्या अशा आकाराच्या फळापासून आपण अ शिकायचो. किंवा असा एक मडक्यासारखा असा लांबट आकार, वर काटे आहेत, तो त्याच्यातनं शिकायचो फणसाचा.
पण पुढे काय घडतं, एकदा ही अक्षरं आपल्या डोक्यात पक्की बसली की मग चित्र काढून घेतलं जातं बाजूला. मग पुढे चित्राची गरज पडत नाही आपल्याला. मग अक्षराचे शब्द होतात, शब्दाची छोटी वाक्य होतात, त्याचे परिच्छेद होतात, मग कथा होते, कविता होते, नाटक होतं, प्रवास वर्णन होतं, कादंबरी होते. असंख्य साहित्य प्रकार त्यातून निर्माण होतात. आणि जसे जसे हे साहित्य प्रकार आपण हाताळत जातो, वाचत जातो, तसे तसे चित्रापासून आपण दूर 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 जातो. तर चित्र ही आपल्यापासून म्हणजे असं आपली व्यवस्थाच अशी करून टाकलेली असते की चित्रापासून दूर दूर गेलं पाहिजे. आणि मग होतं काय की मग नंतर एखादं चित्र बघितलं की हे काय चित्र आहे हे शब्दातून सांगायची वेळ येते. या चित्रापासून आपण शब्द अक्षर शिकलेलो आहे आणि नंतर शब्दाचा आधार घेऊन तुम्हाला चित्र समजून घ्यायची पाळी येते. एक अत्यंत विपरीत अवस्था आहे आणि एक प्रकारची माझ्या दृष्टिकोनातून तारुण्य असलं तरी आवश्यक आहे. आणि दृश्य संवेदना ही नष्ट करण्याचं काम आपली शिक्षण व्यवस्था करते, आपले पालक करतात. म्हणजे मला आठवतं की शाळेमध्ये कुठल्या पालकांनी, आत्ता थोडी परिस्थिती बदललेली, आता जरा कारण काय शेजारचा बाब्या जर चित्र काढतो तर माझ्या पिंट्याला चित्र काढता आलं पाहिजे, अशी काहीतरी एक स्पर्धात्मक गोष्ट असते. खरं तर त्याला चित्राचा अंग आहे की नाही हा मुद्दा कोणी लक्षात घेत नाही, पण ज्याला चित्राचा अंग आहे अशा मुलाला चित्रकलेतून प्रवृत्त करण्याचा म्हणजे प्रघात आपल्याकडे होता. म्हणजे पु ल देशपांडेसारख्या लेखकांनी ते काही लिहिलेलं आहे, त्यांनी चित्रकलेची टिंगलच केलेली आहे खरं तर. म्हणजे वाचताना त्यावेळी मी हसलोच होतो, पण नंतर विचार केला की म्हटलं हा तसा चुकीचा प्रकार आहे, चांगली गोष्ट नाही. म्हणजे मी त्यांनी एका ठिकाणी लिहिलेलं आहे की मी केळीचा घड काढला होता, तो साधारणपणे शेवग्याच्या शेंगासारखा दिसत होता. हे असं एक विनोदी त्यांनी वाक्य लिहिलेलं आहे, पण खरं तर बरं का तसं जर झालं असेल तर असं का घडलं याचा थोडा गांभीर्याने विचार करण्याची गोष्ट आहे. म्हणजे मला चित्र काढता येत नाही किंवा आता जसं मराठी भाषा मला नीट बोलता येत नाही किंवा मराठी नीट लिहिता येत नाही असं थोडं अभिमानानं बोलण्याची जे अवस्था प्राप्त झालेली आहे, तसं चित्र काढता येत नाही किंवा चित्रातनं काय पासिंग पुरते मार्क मिळव, विषय संपला. चित्रामध्ये प्रावीण्य मिळव किंवा चित्र निदान पहा तरी. हे पुलंनी नंतर एका ठिकाणी कबूल केलेलं आहे की पॅरिसच्या लूव्र म्युझियममध्ये ते गेले होते आणि एका चित्रासमोर एक व्यक्ती चित्र पाहत बराच वेळ थांबलेली होती. संपूर्ण प्रदर्शन बघून ते परत आले, त्यावेळेला तरी तो व्यक्ती तिथंच बसलेला होता, व्यक्ती तिथे बसली होती, तो चित्र पाहत होती पुन्हा पुन्हा. शेवटी पुलंनी न राहून त्यांना विचारलं, काय रे बाबा हे चित्र तू काय बघतोयस? त्यांनी पुलंच्याकडे पाहिलं आणि त्यांना विचारलं, तू किती चित्र प्रदर्शनं पाहिलीस आतापर्यंत?
काय एक 8-10 बघितले असतील, 800-900 पहा तेव्हा थोडं कळायला लागेल, असं त्या माणसाचं पुस्तक होतं आणि पूर्ण ती स्वतः लिहिलेलं आहे, अधिक नंतर मोठेपणा मानले गेला. तर चित्र पाहत राहणं, त्याच्यातून जो काय आपल्यामध्ये चित्र संवेदना निर्माण होते, कारण प्रत्यक्षात दरवेळेला मला कळलंच पाहिजे हा अट्टहास ठेवून बाजूला ठेवायचा आणि चित्र पहा ना नुसतं, त्यातले रंग बघा, हे रंगांचं तुम्हाला काय सांगायचं आहे, काही सांगायचं वगैरे तर नंतर बोलू आपण, निदान पहा तरी अगोदर. मुखपृष्ठाच्या बद्दल तसंच घडतं की बऱ्याचशा वेळेला म्हणजे अगदी अलीकडे अलीकडे म्हणजे 20-25 वर्षापूर्वीपर्यंत लेखक थोडे हेटाळण्याच्या स्वरात म्हणायचे, ते चित्राचं काय ते तुम्ही बघा. म्हणजे काय, तुमचं लेखन वाचण्यासाठी मी काही तास काही दिवस मी रियाज केलेला आहे, वाया घालवलेले आहेत, वाचून त्याचा आनंद घेतलेला आहे, त्याचा अर्थ लावायचा प्रयत्न केलेला आहे, ते चित्रामध्ये कसं दाखवता येईल हे तुमच्यासाठी, तुमच्याकडे 500 पान आहेत, मला एकच पानातलं पाहिजे. ह्याचा विचार करत असताना मला स्वतःला जो काही प्रयास करावा लागला असेल, जो काही विचार करावा लागला असेल, तुम्ही एका वाक्यात उडून लावता, ते चित्राचं काय ते तुम्ही पाहाल. पण नंतर नंतर ती परिस्थिती बदलत गेली. आता म्हणजे लेखक म्हणतात की अमुक चित्रकाराचं चित्र मला पाहिजे, असं प्रकाशकांना सांगणं, इथपर्यंत आपण पोहोचलोय. पण खरं तर ही जसं आपल्याकडे अनेक सुधारणा फार उशिरा आल्या, तसं ही सुधारणा देखील खूप उशिरा आली. तर त्याच्यामध्ये काही वर्ष वाया गेलीत आपली. आणि निदान मुखपृष्ठाबद्दल तरी मी आजवर जी काही मुखपृष्ठ केली, म्हणजे 1980 साली मी पहिलं मुखपृष्ठ केलं, तेव्हापासून आज तागायत मी मुखपृष्ठ करतानाचा जो आनंद घेत आलो आहे तो आनंद थोडाफार तुम्हाला देखील द्यावा या हेतूने मी आज माझा कार्यक्रम करत असतो, मुखपृष्ठाची गोष्ट. ढोबळमानाने बघितलं तर गोष्टीवरनं एक गोष्ट आम्ही वाचतो आणि त्याच्यावर चित्र करतो, पण ते करत असताना देखील त्याच्या मागे एक गोष्ट असते, मुखपृष्ठाची गोष्ट असते. म्हणून या कार्यक्रमाचं नाव आहे मुखपृष्ठाची गोष्ट. होतं काय की लेखक हस्तलिखित लिहितो, पूर्वी हस्तलिखित माझ्या हातात यायचं, आता म्हणजे नंतर प्रूफा यायला लागली, ती प्रूफही बंद झाली. आता हार्ड प्रिंटही कोणी पाठवत नाही, PDF click करून पाठवून देतात, मी ती स्वीकारत नाही. याचं कारण असं कुठलं शीर्षक आहे का तुम्ही पाहिलं का पुस्तक की ज्याचं शीर्षक फक्त आकडा आहे, अक्षयही असू शकतो पण नुसता आकडा, हे नुसता आकडा असलेलं हे एकमेव पुस्तक आहे 1947 वाळिंबेने लिहिलेलं. आणि ज्यावेळेला स्वातंत्र्याचा सुवर्ण महोत्सव झाला त्या निमित्ताने लिहिलेलं पुस्तक आहे. ते शेवटच्या काहीतरी 120 दिवसातलं पुस्तक आहे. ज्यावेळेला फाळणी होणार आणि स्वातंत्र्य देणार दोन देश निर्माण होणार, म्हणजे तीन तुकडे दोन देश, हे ठरल्यानंतरच्या वाटाघाटी कशा घडत गेल्या त्याच्याबद्दल ते पुस्तक आहे. आपल्याकडे एक अशी पद्धत आहे की धर्मग्रंथ आपण रेशमी वस्त्रात गुंडाळून देतो. म्हटलं भारताचा इतिहास आपण त्या काळातला तिरंग्यात गुंडाळून द्यावं, ते अशा पद्धतीचं वगैरे. आणि त्यासाठी मुद्दाम खादीचा तिरंगा मला महत्प्रयासाने मिळवावा लागला. खादीचा तिरंगा इतर मिळत नाही आणि मिळाला तो तिरंगा म्हणजे अशोक चक्राशिवाय मिळत नाही, कोरा मिळत नाही. कारण अशोक चक्राशिवाय छापला असता तर ते ह्याचा भंग झाला असता, म्हणजे हक्कभंग झाला असता आपला, म्हणजे कायदेशीरदृष्ट्या चुकीचं आहे. लोक म्हणजे काय म्हणतात त्याला, व्यावसायिक कारणासाठी तुम्ही अशोक चक्र वापरू शकत नाही. मग तो मी झेंडा आणला तो उसवला, त्याच रंगाचा पांढरं कापड खादीचा आणला, पुन्हा ते शिवून घेतलं आणि ते मुखपृष्ठ आणलं आणि त्याच्यात हे मुखपृष्ठ केलं. नेक्स्ट. त्यांचंच पुन्हा एकदा केलेलं मुखपृष्ठ हे हे तेव्हा तिरंग्यात गुंडाळून दिलं होतं. आणि हे जे आहे मागच्या बाजूला हे टायपिंग केलं त्या मुखपृष्ठ दिसतो. ज्यावेळेला स्वातंत्र्य मिळाल्याचं ठरलं त्यावेळेला वाटाघाटींचे क्लॉजेस चालले होते, कलम दरम्यान. तर ते शेवटचं कलम ज्यावेळेला होतं त्यावेळेला त्याच्यामध्ये दुरुस्त्या केल्या पंडित जवाहरलाल नेहरू स्वतःच्या हस्ताक्षराने. ते खाली त्यांचा हस्ताक्षर आहे, खाली चित्र सही जयनगर 3/7/47, म्हणजे 15 आणि साधारणपणे किती दिवस अगोदर आहे, म्हणजे 20 जुलैच आहे साधारणपणे, आणि साधारणपणे सव्वा महिन्याच्या अगोदरची गोष्ट आहे. तर हे पण मला त्याच्यात लोकांसमोर आणता आलं. माझ्या आयुष्यातला हा एक भाग्ययोग. 2001 साली मी पंतप्रधान अटलजी त्यांच्या जननायक या चित्रमय चरित्राचं पूर्ण काम केलं. म्हणजे 552 पानाचं ते पुस्तक होतं, हिंदी आणि इंग्लिशमधनं, आणि फोटोबायोग्राफी होती. त्यावेळी त्याची किंमत होती 4000 रुपये. असं मोठं पुस्तक होतं. तर त्याचं प्रकाशन झाल्यानंतर पंतप्रधानांनी आम्हाला बोलावणं पाठवलं आणि त्यावेळेला पंतप्रधानांच्या दंपती होते त्यांच्या घरी, पाऊण तास आम्ही त्यांच्याबरोबर बोललो, ऑफिसमध्ये नव्हे त्यांच्या घरी. तर त्यावेळेला त्यांचे मी काढलेलं चित्र मी जाताना घेऊन गेलो होतो त्यांची सही घेण्यासाठी. तर त्यांच्यासमोर ते केल्यानंतर त्यांच्या पीएनं घेतलं ताबडतोब काढून, त्यांनी त्या सही हाताने केल्या, म्हणजे तुला पाठवून देऊ. आणि मला वाटलं ठीक आहे, चित्र गेलं, आता काही परत येणार नाही. पण 15 दिवसानंतर उत्तम पॅकिंग करून पंतप्रधानांच्या पीएचं आभाराचं पत्र अशा सगट ते पत्र माझ्याकडे तिथं आलं आणि खाली सही अटल बिहारी वाजपेयी. अटल बिहारी वाजपेयी अटल बिहारी वाजपेयी. मग माझ्याकडे त्यांना सांगितलं, बाबा लिहिते. नेक्स्ट. रवी मुकुल 80. हे दोन रंगात त्यावेळेला छापलेलं फिरता सिनेमा. त्याचे प्रकाशक माधव हर्डीकर, ते गेले, लेखक गेले, ते तंबू सिनेमे दाखवत ते दिवसही गेले. हे पुस्तक यातनं मिळतील तेव्हा वाचलं. हे मुखपृष्ठ मात्र माझ्याकडे आहे आणि हा माझा प्रवास सुरू झाला होता 80 सालापासून तो आजपर्यंत. आपण सर्वांनी ऐकून घेतलं त्याबद्दल धन्यवाद देतो. नमस्कार.